Audio Jungle.
Maharashtra eighteen news, आवाज महाराष्ट्राचा.
पिंपरी चिंचवड महापालिकेच्या आगामी निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर प्रभाग क्रमांक वीस मध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजित पवार गटाच्या उमेदवारांनी घरोघरी प्रचाराला सुरुवात केलेली असून नागरिकांकडून उत्स्फूर्त प्रतिसाद मिळतो आहे. प्रभाग क्रमांक वीस मधील उमेदवार योगेश बहल, मनीषा श्याम लांडे, वर्षा सर्जेराव जगताप आणि जितेंद्र ननावरे यांनी प्रचाराचा नारळ फोडल्यानंतर आजपासून नागरिकांशी थेट गाठीभेटी घेण्याची सुरुवात केली आहे. घराघरात जाऊन संवाद साधताना नागरिकांनी विकास कामांबाबत आपली मते मांडलेली असून उमेदवारांना सकारात्मक प्रतिसाद दिला आहे. या प्रचारादरम्यान मिळणारा वाढता प्रतिसाद पाहता, पाठिंबा पाहता प्रभागातील जनतेचा विश्वास आपल्या पाठीशी असल्याची भावना उमेदवारांनी व्यक्त केली आहे. नागरिकांकडून मिळणारा प्रतिसाद पाहता प्रभाग क्रमांक वीस मधून आम्हीच निवडून येणार असा विश्वास निर्माण झाला आहे, असे मत उमेदवार जितेंद्र ननावरे यांनी व्यक्त केले. घरोघरी प्रचाराच्या माध्यमातून थेट जनतेशी संवाद साधत विकासाच्या मुद्द्यांवर भर देण्यात येत असून येत्या काळात हा प्रचार अधिक व्यापक स्वरूपात राबवण्यात येणार असल्याचं उमेदवारांकडून सांगण्यात आलं आहे.
आज या ठिकाणी गेल्या सहा महिन्यापासून आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातर्फे प्रभाग पिंजून काढत आहोत. उमेदवारी भेटल्यानंतर मा या आपल्या शहराचे माजी महापौर तसेच ज्येष्ठ नेते योगेशजी बहल साहेब, तसेच सर्वसाधारण महिला गटातून वर्षाताई जगताप, ओबीसी महिला प्रवर्गातून मनीषाताई लांडे आणि मी अनुसूचित जाती प्रवर्गातून जितेंद्र ननावरे असे चार उमेदवार प्रभाग क्रमांक वीस मधून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या घड्याळ चिन्हावर निवडणूक लढत आहोत. गेल्या अनेक दिवसापासून आम्ही प्रभागात नागरिकांच्या गाठीभेटी करतोय. गाठीभेटी करताना अतिशय उत्तम प्रतिसाद, नागरिकांचा भावना आम्हाला समजून घेण्याचा आम्ही प्रयत्न करतोय, नागरिकांच्या अडीअडचणी जाणून घेण्याचा आम्ही प्रयत्न करतोय. या ठिकाणी मला एक गोष्ट ठामपणे सांगावीशी वाटते की प्रभाग क्रमांक वीस मध्ये माजी महापौर योगेश बहल साहेब यांनी जी प्रभागात विकास कामं केली, माजी विरोधी पक्षनेते श्यामअण्णा लांडे यांनी जी कामं केली, त्यांच्या विकासाच्या जोरावर आम्ही प्रभागात नागरिकांकडे आमचा लेखाजोगा मांडत फिरत आहोत, त्यांच्या अडीअडचणी जाणत फिरत आहोत. या ठिकाणी संत तुकाराम नगरमध्ये आपण पाहत असाल की संत तुकाराम नगर हे कॉस्मोपॉलिटन एक नगर म्हणून ओळखलं जातं. या ठिकाणी डी वाय पाटील असेल, वाय सी एम हॉस्पिटल असेल किंवा इतर एस टी एस टी असेल, एस टी स्टँड असेल, असे अनेक मोठे मोठे या ठिकाणी प्रकल्प, शाळा, कॉलेज या ठिकाणी आहेत आणि लोकसंख्या वाढल्यामुळे या ठिकाणी पार्किंगचा अतिशय गहन प्रश्न निर्माण झालेला आहे. त्या पार्किंगच्या प्रश्नावर काम करण्यासाठी आमचा पॅनल राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष सदैव तत्पर राहील. त्याच्यानंतर जे सुखवानी सोसायटीसमोर ग्रेड सेपरेटरची चुकीची रचना झालेली आहे, ती रचना बदलायचा देखील काम आम्ही आमच्या सत्य आम्हाला नागरिकांनी संधी दिल्यास आम्ही ते शंभर टक्के करणार आहोत. त्याच्यानंतर दीनदयाळ प्राथमिक प्राथमिक व माध्यमिक विद्यालय आहे, शाळा आहे.
त्या ती शाळा आम्ही इंग्रजी माध्यमातून करण्यासाठी व ती शाळा पूर्णपणे नवीन बांधण्यासाठी आम्ही प्रयत्न करणार आहोत. हे या आम्ही या माध्यमातून आम्ही तुम्हाला सांगतो.
नमस्कार, माझं नाव सुहास रमेश साळुंके. मी याच्या आधी भाजप जनता पार्टीमध्ये कार्यरत होतो. त्याच्यानंतर काही कारणास्तव मी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीमध्ये प्रवेश केला काल. अ, योगेशजी बलजे यांचं जे नेतृत्व आहे, त्यांचं विकास काम जे आहे की प्रभाग क्रमांक वीसमध्ये सर्व कॉलेजेस वायसीएम झालं, मेट्रो स्टेशन इकडं झालेलं, परत रस्त्याची जी कामं आहेत ती व्यवस्थितपणे पार होतील व पुढं जे काय वाटचाल करू त्याच्यासाठी जो काही आमच्याकडून जे काही युवा पिढीचं जी काय मदत लागेल, म्हणजे जितू ननावरे साहेब भाऊ असतील किंवा लांडे मॅडम असतील किंवा वर्षा जगताप असतील, योगेशजी बल असेल, त्यांना पूर्ण पाठिंबा आम्ही आमच्याकडून जे काही युथ असेल त्यांना आम्ही पूर्ण सहमतीने आम्ही पाठिंबा देऊन त्यांना विजय करू.
पुणे तसेच पिंपरी चिंचवड आणि महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी maharashtra eighteen news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.